दोन हजार वीस मध्ये जगभरात थैमान घातलेल्या कोरोना महामारीनंतर चीन आणखी एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यात सापडलाय. एच एम पी व्ही असं या आजाराचं नाव आहे. खरंच हा आजार चीनमध्ये धुमाकूळ घालतोय का? चीनमध्ये सद्यस्थिती काय आहे? याच संदर्भात चीनच्या शांघायमधून डॉक्टर अचल श्रीखंडे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी. आपण पाहूयात.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. शांघाईच्या हॉस्पिटलमधून डॉक्टर अचल श्रीखंडे हे आपल्यासोबत जॉईन झाले. डॉक्टर साहेब, पुन्हा एकदा तुमचा आभार, कारण कोविडची तिसरी लाट येणार वगैरे वगैरे ही चर्चा जेव्हा सुरू होती तेव्हा तुम्ही महाराष्ट्र आणि संपूर्ण देशाला योग्य ते मार्गदर्शन केलं. पण डॉक्टर, आता काय झालंय की चीनमध्ये पुन्हा एच एम पी व्ही ह्या विषाणून धुमाकूळ घातलाय अशा बातम्या भारतामध्ये आहेत. मी तुम्हाला सांगतो काय भारतात सध्या म्हटलं जात आहे. कोरोनासारखी साथ पुन्हा येणार का असं प्रश्नचिन्ह आहे. पण चीन म्हणतंय की घाबरू नका, सर्व काही नियंत्रणात आहे. आणि पुढं मग बातम्या इतक्या भीतीदायक आहेत की पाच वर्षापूर्वी चीनमध्ये विषाणूमुळे कोरोनाची साथ पसरली, त्यानंतर या साथीनं साऱ्या जगात हाहाकार माजवला. त्यानंतर आता चीनमध्ये ह्युमन मेटाप्रोन्युमो व्हायरस म्हणजेच एच एम पी ओ प्रसार होत आहे, त्यामुळे होणाऱ्या आजारामुळे लोकांना कोरोनासारखी साथ पुन्हा पसरणार का वगैरे. आणि हॉस्पिटल पूर्णपणे ओव्हरलोड आहेत आणि जिथे अंत्यविधी केला जातो तिथे सुद्धा मृतांचा खच लागलेला वगैरे अशा पद्धतीचं वार्तांकन सुरू आहे. तुम्ही शांघाईमध्ये आहात, खरं काय? आणि खरं तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात ते पण सांगा.
五五三号请取。
अ, खरं सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत मला या बाबतीत काहीच माहिती नाही, अ, या रोगाबद्दल आणि या व्हायरसबद्दल काहीच माहिती नाही. त्याचं कारण असं आहे की कदाचित तेवढ्या केसेस आहेत पण नाहीत आणि सीडीसीनी पण असं काही रेग्युलेशन इकडे अनाऊन्स केले नाहीत की ज्याकरता जसं कोविडच्या काळामध्ये त्यांनी एकदम ते प्रोॲक्टिव्ह झाले होते, यावेळेस असं काहीच नाही.
हम्म हम्म
आणि मी आतापर्यंत एकही अशी केस पाहिली नाही. जसं कोविडच्या वेळेस जेव्हा इथे अ, त्यांनी झिरो कोविड पॉलिसी बंद केली, त्याच्या कोविड केसेसची रांग लागली होती माझ्याकडे, असा एकही पेशंट आतापर्यंत मी इथे पाहिला नाही. आमच्यावर काही रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत, आम्ही सगळ्या प्रकारचे पेशंट्स पाहू शकतो. आणि असंच म्हणजे असं घाबरण्याचं काहीच कारण नाही सध्या, तर सध्या तरी काहीच कारण नाही घाबरण्याचं, कारण की अ, इत- इतका तो व्हॅरुलंट पण नाहीये आणि केसेस मला वाटतं एका पर्टिक्युलर एरियामध्येच असतील असतील तरीही, पण अगेन मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकत नाही कारण की माझ्याकडे काही इन्फॉर्मेशन नाही बाबतीत, बट घाबरण्याचं तर काही कारण नाही एवढं नक्की.
नाही, मला हे माहिती आहे डॉक्टर अचल की चीनमधली माध्यमं ही सरकार नियंत्रित आहेत, पण सरकार नियंत्रित असलेल्या माध्यमामधून तरी किंवा तुमचे जे चीनच्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये असलेले डॉक्टर मित्र असतील ते तरी तुम्हाला सांगतात का की भारतामध्ये ज्या पद्धतीनं वार्तांकन सुरू आहे की रुग्णालय ओव्हर क्राऊडेड आहे आणि मृतदेहाचे खच लागले?
मी ऍक्च्युली जेव्हा ही न्यूज माझ्याकडे आली होती आणि दोन तीन लोकांनी इंडियातनं मला जेव्हा कॉल केला होता हे सगळं विचारायला, तर मी पण माझे काही काही डॉक्टर मित्र होते बीजिंग मध्ये, नंतर मग शेंजन एरिया साईडला पण माझे काही मित्र आहेत, डॉक्टर मित्र आहेत, त्यांना विचार, त्यांच्याकडे पण अशा काही केसेस आलेल्या नाहीये आतापर्यंत. आणि बीजिंग आणि Shenzhen they are the main cities of Shanghai, of China, sorry.
आणि Okay, आणि वुहान प्रांतात किंवा जिथून कोरोनाचा उगम झाला होता त्या वुहान प्रांतामध्ये किंवा तत्सम?
Hello, नाही, वुहानमध्ये तर सध्या तर काही नाही आहे.
<laughs> अच्छा डॉक्टर, तुमची प्रोफाईल आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा की तुम्ही मूळचे महाराष्ट्रातले कुठलेही, शांघाईत काय करता आणि तुमचं स्वतःचं जे पदव्युत्तर पदवी शिक्षण झालेलं आहे ते कुठली स्पेशालिटी तुमच्याकडे ऍज अ डॉक्टर?
मी ऍक्च्युली नागपूरचा आहे, महाराष्ट्र नागपूरचा आहे आणि मी मी एमबीबीएस एम एस केलेलं आहे आणि सध्या मी चायनामध्ये एक डेल्टा इंटरनॅशनल हॉस्पिटलमध्ये as a family physician and general surgeon म्हणून काम करतो.
राईट. आणि कोरोना काळामध्ये तुम्ही जे सेवा बजावली होती त्याचं स्वरूप काय होतं? कारण हे कळलं की मग प्रेक्षकांना तुम्ही जे सांगत आहात त्याचं महत्व कळेल.
नाही, कारण की कोविडच्या केसमध्ये त्यावेळेस ऑलरेडी कोविड इन्फेक्शन खूप माइल्ड झालेलं होतं, पण इथे चायनामध्ये कोविड झिरो पॉलिसी असल्यामुळे इथल्या लोकांना त्याची म्हणजे ज्या प्रकारे बाहेर लोकांना कोविड होऊन चुकला होता, इथे कधीच कोणाला कोविड झाला नव्हता. तर माइल्डर इन्फेक्शन असल्यामुळे पण थोडेसे सिमटम्स थोडे जास्ती प्रोफाऊंड होते आणि थोडे डिफिकल्ट टू मॅनेज होते त्यावेळेस. पण ओव्हरऑल सगळे लोक पटापट पटापट निघून गेले, म्हणजे एका आठवड्यामध्ये सगळे लोक ठीकच होऊन गेले होते. आणि the regime ते इंडियामध्ये ज्या डॉक्टर सोबत मी बोलत होतो त्या तेच रेजिम आम्ही इकडे फॉलो केलं आणि पटापट पेशंट ठीक झालं त्याच्यामुळे. तर बेसिकली आणि हे व्हायरल इन्फेक्शन पण याच्या बाबतीत जेवढं सांगायचं एवढं सांगायचं म्हणतो की हे इन्फेक्शन पण खूप माइल्ड आहे, असं काही म्हणजे कोविड एवढं तर सिरियस होणार नाही मला असं वाटतं.
ओके
But again you never you never know.
okay अच्छा, एच एम पी व्ही बद्दल तुम्ही बोलताय, पण मला एक सांगा की मधल्या काळामध्ये भारतात चीनच्या कोरोनाबद्दल पण जे वार्तांकन झालं ते सुद्धा एक्झॅजरेटेड होतं असं तुमचं मत होतं ना तेव्हा?
हो, मला असंच वाटत.
राईट. एक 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 साधा प्रश्न तुम्हाला विचारतो. आता ह्या एच एम पी व्ही बद्दल जे काही चीन सरकार म्हणताय त्याचे म्हणजे त्याचे सिम्पटम्स पण त्यांनी सांगितले की एच एम पी व्ही मध्ये संसर्गामध्ये सर्दी आणि कोरोना आजारासारखी लक्षणं दिसतात, खोकला, ताप येतो, सर्दी होते. ह्युमन मेट्रोप्रोन्स हा जो काही जीन्सचा आर एन ए विषाणू आहे त्याच्या बाधेमुळे लहान मुलं आणि वृद्ध यांना सर्वात जास्त त्रास होतो. या आजारामुळे चीनी लोक अधिकाऱ्यांनी लोकांना गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळण्यास, मास्क घालण्यास व हात सॅनिटाईज करण्यास सांगितलेले आहे. पण तुम्ही तर म्हणता असा कुठलाच प्रोटोकॉल दिलेला नाहीये.
इथे शांघायमध्ये तर असा कुठलाही प्रोटोकॉल आतापर्यंत आलेला नाहीये.
ग्रेट,
म्हणजे मी आणि इथे China is all the protocol based country, याच्यामध्ये सगळे सगळ्यांना प्रोटोकॉल स्ट्रिक्टली फॉलो करायला लागतात. तुम्ही पाहताय ना की मी तर मास्क घातलेला नाहीये आणि मी बाहेर आहे सध्या.
करेक्ट, ॲग्री. अच्छा,
मी एका म्हणजे खाली आलेलो आहे क्लिनिक मध्ये आता बसलो होतो, आता खाली आलोय फक्त कॉफी घ्यायला आणि भरपूर लोक इथे फिरतातच आहे आजूबाजूला, तर असं तर काही नाही आहे की कोणी म्हणजे कोणी मास्क घालू नाहीये.
ओके, फाईन. डॉक्टर, चीननी असं म्हटलंय, जे भारत सरकारने पण अधिकृतपणे सांगितलंय, भारत सरकार पण म्हणतंय की घाबरण्याची गरज नाही, पण चीननी एक म्हटलंय की आमच्याकडे हिवाळ्याच्या काळामध्ये काही केसेस वाढतात ज्या हिवाळा सदृश आजाराचा भाग असतो. आणि चीनने असंही म्हटलंय की गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये चीनमध्ये ह्या वर्षी तशी परिस्थिती नाही, अजिबात घाबरण्यासारखी.
हो, नाही, आता मला ते पण मलाही असं जाणवतंय, कारण की मागच्या वर्षी हे ते त्यांनी जे म्हणताय ते एकदम बरोबर आहे. हिवाळा म्हणजे साथीचे रोग पसरण्याचे पूर्ण हे असतात, कारण की इथे पुष्कळशे कारण आहेत ज्याच्यामुळे साथीचे रोग पटापट पटापट पसरतात इकडे. आणि तो एक काळ असतो म्हणजे नोव्हेंबर पासून तो फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे तो काळ का पुष्कळ बिझी असतो डॉक्टर्स करता. म्हणजे त्याच्यामध्ये इन्फ्लुएन्झा, मायकोप्लाझ्मा इन्फेक्शन हे खूप कॉमन असतात तिकडे. आणि influenza is very common to be very honest. आणि आता कोविड तर एकदम हाऊस होल्ड गोष्ट झाली, तर काही फरकच पडत नाही त्या कोणाला. पण influenza is more actually symptomatically more challenging for the patient compared to corona.
अच्छा, म्हणजे कोविड आता चीनमध्ये लोकांच्या जीवनाचा भाग झालेला आहे, जसं भारतामध्ये पण झालेला आहे.
एक्झॅक्टली. आता कोणीच विचार करत नाही ना कोविड बद्दल. म्हणजे मला मी मागच्या आपला जेव्हा इंटरव्ह्यू झाला तर तेव्हा मला कोविड झाला, त्याच्यानंतर त्यावेळेसही मला काही सिमटम्स होते, मला नंतरही झालं असेल, कारण की मी इतके कोविड पेशंट्स पाहिलेत, पण कधीच मला काही असे सिमटम्स जाणवले नाही. तर it's basically की तुम्ही इतकं घाबर कोणाला घाबरायची काही गरज नाहीये घाबरण्याची, आणि आपलं सरकार सक्षम आहे या सगळ्या गोष्टी हँडल करण्याकरता. तर टेन्शन नका.
एक एक आकडेवारी डॉक्टर, एक आकडेवारी तुम्ही सांगा की तुमच्या हॉस्पिटलमध्ये जनरली आयपीडी आणि ओपीडी किती होतात? एक दुसरा भाग, आठ दहा दिवसापूर्वी तुमच्याकडे आयपीडी आणि ओपीडी किती होत होते आणि काल आणि आजपर्यंत आयपीडी आणि ओपीडी किती आहेत?
तर आयपीडीज मध्ये युजली आमचं जे हॉस्पिटल ते कार्डिओथोरॅसिक सर्जरी करता पॉप्युलर आहे आणि जनरल सर्जरी करता पॉप्युलर आहे.
ओके
तो आयपीडीज युजली आमच्याकडे आठवड्याला शंभर असतात, कारण की it is a international hospital, not a public.
okay
International हॉस्पिटलच्या हिशोबाने तो नंबर चांगला आहे. आणि O P D is quite good, means week we can easily see more than hundred to two hundred patients here at the clinic.
Okay म्हणजे आयसीयू सुद्धा ओव्हर क्राऊडेड नाहीयेत, जरी तुमचं कार्डिओशी कार्डिओशी निगडीत असलं तरी.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
मी एक छोटीशी विनंती करेन doctor. Okay, go ahead go ahead doctor.
नाही, म्हणजे मला तर माझ्याकडे तशी काही इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे मला जेवढं माहिती आहे त्याच्या हिशोबाने मी सांगतोय तुम्हाला. आणि मी इथे म्हणजे पब्लिक हॉस्पिटल्समध्ये पण माझ्या डॉक्टरांशी ओळखी आहे. ऑब्व्हियसली ते ओपनली बोलतील नाही काही या सगळ्या गोष्टी, पण ते पण म्हणाले घाबरण्याचं काही कारण नाही, काहीच कारण नाही.
मी पुन्हा एकदा एक प्रश्न विचारतो, जेवढं तुमचं आकलन आहे तेवढ्याच मर्यादेत मला सांगा की हॉस्पिटल ओव्हर क्राऊडेड आहे आणि मृतदेहाचे खच लागलेले आहेत, ही गोष्ट खरी नाही.
आता खरं सांगतो, मला तर नाही माहिती की ते खरं आहे की नाही, कारण की मी इथे शांघायमध्ये इथे तर असं काहीच झालेलं नाहीये. तर जे शांघायमध्ये झालं ते मी सांगतो तुम्हाला, इथे असं काही नाही झालेलं आहे. म्हणजे आता दुसऱ्या सिटीजमध्ये असं काही झालं असेल आणि आमच्याकडे तरी इन्फॉर्मेशन आली नाहीये आतापर्यंत, तर मी तुम्हाला जे माझ्याकडे मला माहिती आहे तेवढं सांगेन. शांघायमध्ये अशी काही परिस्थिती नाही.
आणि ऑब्व्हियसली करेक्ट, शांघाय आणि बीजिंगमध्ये आणि वुहानमध्ये ते नसेल, कारण वुहान सुद्धा एक इंटरनॅशनल सेंटर आहे, तिथं नसेल तर ऑब्व्हियसली चीनमध्ये कुठेही कुठल्या प्रांतामध्ये झाल्याची गोष्ट असेल तर ती डॉक्टर फ्रॅटर्निटीला आधी कळेल ना लवकर.
आणि बीजिंग एक्झॅक्ट एक्झॅक्टली. आणि अजूनपर्यंत आम्हाला असे काही प्रोटोकॉल्स आलेले नाहीत, म्हणजे कोणी काही नाही. म्हणजे कोविडच्या काळामध्ये त्यांनी पटापट पटापट प्रोटोकॉल्स दिले होते आम्हाला. So like thirty seven point three degree temperature असेल तरी तुम्हाला कोविड सस्पेक्ट केलं जाईल आणि तुम्हाला हॉस्पिटलमध्ये चेक करायला पाठवलं जाईल. आता ती परिस्थिती पण नाहीये.
ओके डॉक्टर, मला एक सांगा, महाराष्ट्रातले किती डॉक्टर किंवा मेडिकल फ्रॅटर्निटीशी निगडीत असलेले लोक सध्या चीनमध्ये आहेत किंवा भारतातले किती आहेत, आणि तुम्ही एकमेकांच्या संपर्कात असता का? कारण त्यांना इन्फॉर्मेशन चांगली मिळू शकते एकमेकांना.
To be very honest sir की शांघाईमध्ये तर कदाचित फक्त मी एक एक एकच डॉक्टर आहे, एक्सपर्ट डॉक्टर आहे सध्या, इंडियन डॉक्टर, इंडियन ओरिजिनचा.
ओके
बाहेर कुठे कोणी काय ते खरंच मला त्याची काही माहिती नाही.
ओके
पण जर असा काही कॉन्टॅक्ट निघाला तर मी कळवेन.
ओके एक शेवटची विनंती आहे, जर तुम्हाला शक्य असेल आणि जो प्रोटोकॉल आहे हॉस्पिटलचा तो जर कॅमेरा फ्लिप केला तर मला फक्त बाहेरचं दृश्य दाखवा आणि तुम्ही कुठे उभा आहात ते, म्हणजे मग आपल्या प्रेक्षकांना याची क्लॅरिटी येईल. हे बघा, आपले डॉक्टर सध्या कॉफी शॉपमध्ये आहेत. डॉक्टर साहेब, येस. आणि मला सांगा, जानेवारीमध्ये साधारणपणे काय त्यांचा एक राष्ट्रीय उत्सव असतो, if I am correct. हे जे तुम्ही बघताय ते काय आहे एकदा सांगा प्रेक्षकांना.
हे ऍक्च्युली हॉलिडे सेलिब्रेशन आहेत for Christmas and New Year करता. आता ते झालेलं आहे. Now they are heading towards Chinese New Year, जो त्यांच्याकरता सगळ्यात मोठा सण असतो.
okay, करेक्ट करेक्ट
म्हणजे जसं आपल्याकरता दिवाळी, जसं तसं त्यांच्याकरता हा चायनीज न्यू इयर.
राईट. आणि तुम्ही कॉफी शॉपमध्ये आहात,
आणि हे हो, मी कॉफी शॉपमध्ये. हे पहा, तो तिकडे सिक्युरिटी गार्ड आहे, तो पण विदाऊट मास्क घालूनच उभा आहे.
मास्क आहे. हा, आणि तुमचं तो कॉफी शॉप दाखवा ना जरा आम्हाला, <laughs> कारण मी पण कॉफी घेतोय.
तिथे बाहेर लोक या
मला हे विचारायचं तुमची कॉफी केवढ्याला आहे?
नाही, इथे कॉफी ठीक आहे, काही म्हणजे असं काही महाग वगैरे नाहीये. This is the place.
right, Okay. आता प्लीज तुमच्याकडे करा डॉक्टर. हा जरा एकदा कॉफीच्या व्हरायटी पण दाखवा आमच्या प्रेक्षकांना. आणि तुमचे ते कॉफी बनवणारे जे कॉफी मेकर्स दिसत आहेत I think. Right,
हा, तो मास्क घालतो कारण की त्याला मास्क घालणं जरुरी आहे. तो प्रोटोकॉल आहे की कॉफी बनवताना मास्क घाला.
okay. मी तुमचा डॉक्टर साहेब खूप खूप आभारी आहे. काय होतं आपल्याकडे, बसा तुम्ही कॉफी शॉप, काय होतं आपल्याकडे की आपल्याकडे मध्यमवर्गीय आणि कनिष्ठ मध्यमवर्गीय किंवा जे छोटे छोटे व्यापारी त्यांच्यात खूप लवकर पॅनिक पसरतं आणि ते पसरलं की मग आपल्याकडे लोक असे अस्वस्थ वगैरे होतात, कारण आपण ते दुसरा जो कोविडचा भाग बघितलाय तो.
हम्म.
त्यामुळे तुम्ही आज जे महाराष्ट्राला सांगितलं आहे त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मनापासून आभार मानतो, कारण हे आवश्यक होतं.
हम्म.
पण जरीही काही अपडेट आली तर मी जरूर तुम्हाला ह्या संदर्भामध्ये आमच्या प्रेक्षकांसाठी.
नक्की नक्की काय अपडेट आहे ते मी नक्की देईन तुम्हाला.
Thank you so much doctor.
आणि काही पण असो, पण do not let your guards down.
Correct,
G hygienic आपल्याला ज्या हायजीन करता प्रोटोकॉल्स इंडियन गव्हर्नमेंटने दिले ते सगळ्यांनी पाळायलाच हवे, कारण की ते सगळ्यात महत्वाचं असतं.
fine,
स्वतःच्या आजूबाजूला ठेवा, हात हात बरोबर धुवा आणि होत होत असेल तर गर्दीच्या जागे जागेमध्ये मास्क घाल, कारण की ते कॉमन आहे. म्हणजे not even for the this particular virus but for any virus for that matter. कशाला आजार.
thank you doctor, thank you. तुम्हाला नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि चीन चीनी नवीन वर्षाच्याही मनपूर्वक शुभेच्छा. <laughs> Thank you, thank you so much.
Thank you so much. Same to you. Thank you so much.
Take care doctor, bye. Bye.